किल्ले रायगडकडे जाणारी सहलीची मिनीबस पलटी. सांगली जिल्ह्यातून किल्ले रायगड दर्शनाला आलेल्या विद्यार्थ्यांच्या सहलीच्या खाजगी मिनीबसला नांदगाव बुद्रुक इथं पलटी होऊन अपघात झाल्यानं 6 जण जखमी झालेत. यामध्ये 4 विद्यार्थिनी, शिक्षक व चालकाचा समावेश आहे. अक्षरा अजय ढोकळे वय 16, आदिती रवींद्र खेरमुडे वय 16, आदिती दीपक खाडे, सिद्धी दीपक ढोकळे दोघांचे वय 16, योगेश वसंतराव जाधव चालक वय 35, जगन्नाथ विश्वास येवले शिक्षक वय 45 असं सर्व जखमींची नाव आहे. ते सांगली जिल्ह्यातील वाळवा तालुक्यातील रहिवासी आहेत. या सर्वांवर ग्रामीण रुग्णालय महाड इथं उपचार करण्यात आलेत. त्यापैकी आदिती खेरमुडे हिची दुखापत गंभीर असल्या कारणानं तिला सिटी स्कॅनसाठी माणगाव इथं पाठवण्यात आलंय, अशी प्राथमिक माहिती आहे. अन्य जखमींची प्रकृती स्थिर असल्याचं समजतंय. छत्रपती शिवाजी महाराज हायस्कूल बाऊच, तालुका वाळवा, जिल्हा सांगली या शाळेतील हे विद्यार्थी आहेत. शनिवारी रात्री 11 वाजता ते खाजगी मिनीबसनं सहलीसाठी निघाले होते. पहाटे 5:50च्या सुमारास महाडकडून किल्ले रायगडकडे जाताना नांदगाव बुद्रुक गावच्या हद्दीत आले असताना चालकाचं गाडीवरील नियंत्रण सुटलं. बस रस्त्याच्या विरुद्ध दिशेला गेल्यानं हा अपघात घडल्याचं सांगण्यात येतंय. घटनेची नोंद महाड तालुका पोलीस ठाण्यात करण्यात आली. चालकावर गुन्हा दाखल करण्यात आलाय. घटनेचा अधिक तपास तालुका पोलिसांमार्फत सुरू आहे.
तुम्ही पाहत आहात VISTA NEWS Marathi.